Audio Jungle. Audio Jungle.
शासकीय पुरवठा गोदामातून धान्याची चोरी. शहरात जुनी वस्ती पठाणपुरा परिसरात राहणाऱ्या एका तांदूळ माफियाने दादागिरी करत या अवैध धंद्यात हैदोस घातला असून कोणाला न घाबरता आपला व्यवसाय सर्रासपणे शहरात व ग्रामीण विभागात चालवत आहे. काही प्रशासनिक अधिकाऱ्यांच्या संगनमताने त्याच्या अवैध धंद्याला अडचण जात नाही असे जग जाहीर आहे. खुल्या पद्धतीने या माफियाच्या गाड्या सर्रासपणे दररोज शासकीय धान्य खरेदी करताना दिसतात. या अवैध धंद्यात त्याने आपले धागेदोरे पुरवठा विभागापासून तर रेशन दुकानदारांसोबत लावून ठेवले आहे. या माफियाची टोळी तालुक्यात सक्रिय असून चक्क शासकीय धान्य गोदामापर्यंत त्याने आपले साम्राज्य पसरविले आहे. शासकीय गोदामातून पुरवठा अधिकारी व काही खाजगी मजुरांच्या मार्फत गोदामातला माल चोरून याने मूर्तिजापूर शहरात इतिहास रचत प्रशासनाला वेठीस धरले आहे, अशी माहिती एका खाजगी मजुराने नाव न घेण्याच्या अटीवरून Sarkar Maza News ला दिली आहे. नियमाप्रमाणे गोदामात जी स्वच्छता केली जाते त्याची तूट नोंदवहीत केली जाते. स्वच्छता करताना नायब तहसीलदार दर्जाचा अधिकारी तिथे पूर्ण वेळ हजर पाहिजे असे अनेक नियम असतात. तरी हा माफिया गोदामातल्या स्वच्छतेचा फायदा घेत शासकीय धान्य स्वच्छता अभियानामध्ये काही खाजगी मजुरांना हाताशी घेऊन दर महिन्याला शासनाला लाखो रुपयाचा गंडा घालत आहे. मूर्तिजापूर शहरात शासकीय धान्याची चोरी कशी काय होते? शासकीय गोदामात जे खाजगी मजूर काम करतात व गोदाम अधिकारी असतात त्यांच्या संगनमताने पोतातले धान्य बांबू मारून शासकीय धान्य चोरी केला जातो. ज्या गाड्या शासकीय धान्य वाहतूक करतात त्या माध्यमातून दररोज दहा ते वीस पोते या माफियाला पुरवले जातात. एखाद्या शेताचे आधार घेत शासकीय धान्य वाहनातून हा धान्य उतरविला जातो. मग माफियाने पाठवलेल्या ॲटोच्या माध्यमातून घरकुल परिसरात पोहोचविला जातो. तसेच दररोज दोन ते तीन गाड्या भरून बार्शी टाकळी येथे दररोज रात्री पाठवल्या जातात. गाडी खाली करण्याच्या नादात रेशन दुकानदाराचे यावर लक्ष जात नाही. याचा फायदा काही अधिकारी व हे माफिया घेत असतात. शासनाच्या धान्य चोरीवर या माफियाचे अवैध धंद्यावर कोणाचे लक्ष नाही का? अधिकारी वर्गाच्या संगनमताने हे चोरीचे धंदे सुरू आहे का? या तांदूळ माफियाला कोण आळा घालणार असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.